हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी थांबा, सांगते सांगते आज मी नवीन सिरीज चालू केले, my collection, collection with Harshali. आपण बघ कलेक्शन. लहानपणापासून आहे ना खूप आवड आहे कलेक्शन करायची. छोटे मोठे काय ना काय काय ना काय घेतच असते मी. तर तुम्हाला पण बघायचं असेल तर आपण माझे आज कलेक्शन बघू. सर्वात पहिला बघूया माझं हे कलेक्शन. बघू शकता. सेकंड, हे बघा, हे मी माझ्या कॉलेजमध्ये डे होते ना तेव्हा घेतलेलं, ग्रे साडीवरती घालायला. एक्सपेन्सिव्ह नाही आहेत. माझ्या सर्व ज्वेलरी असतात दोनशेच्या आतमध्येच असतात. बघा, मला जाम आवडते हे. असलं भारी वाटतं ना छोटे छोटे ज्वेलरीज बघायला, खूप भारी होतं. नेक्स्ट आपण आपली महाराष्ट्र ज्वेलरी. अरे हां, हे बघा, हे मी कधी पण साडीवरतीच वेअर करते. म्हणजे नऊवारी साडी घातल्यावरती, नाहीतर सिंपल साडी घातल्यावरती त्याच्यावरतीच घालते. ठुशी, तुम्हाला ह्याची प्राईस सांगितली ना, जे नालासोपाऱ्याला राहतात त्यांना ही प्राईस खूप माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे ही प्राईस, जे नालासोपारा संतोष भवनला राहतात. हे मी घेतलेलं होतं पन्नास रुपये, बघू शकता, पन्नास रुपयाला. जास्त कॉस्टली घालत नाही. आणि हे हे फक्त तीस रुपयाला घेतलेलं आहे, फक्त तीस रुपयाला घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे माझं ज्वेलरी कलेक्शन आहे. हे अजून मी अनबॉक्सिंग नाही केलेलं आहे, म्हणजे हे घालून नाही बघितलं अजून. हे आत्ताच मी रिसेंटली घेतलेलं आहे. एक ही तुशी, ही फक्त आहे शंभर रुपये. नालासोपारा, नालासोपाऱ्याला फेमस करते ना, बरोबर की नाही. आणि ही ही नवीन आणि लेटेस्ट आलेली आहे, बघू शकता. ही आहे वन फिफ्टी. मला एवढं भारी भारी वाटत ना, मी ट्राय करते खूप काय घ्यायचं, म्हणजे स्वस्त्यामध्ये मस्त. आणि ही तुशी फक्त पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये. अजून हे बघा, ही एक, ही फक्त तीस रुपयाला घेतलेली आहे. कशी वाटते बघा.
हम्म, भारी वाटते ना. फक्त तीस रुपये, बघू शकता. त्याच्यानंतर हा नेकलेस, हा तर सर्वांनाच माहीत असेल. डा शाळेमध्ये डान्स असायचे तेव्हा कोली लुकला, नाहीतर नऊवारी घातल्यावरती असेच घालायचे. हे फक्त मी घेतलेलं होतं एकशे वीस रुपये. ह्याला I think चार पाच वर्ष झालेत. गॅदरिंगला घेतलेलं होतं दहावीच्या. आणि हे बघा, हे हे शंभर रुपयाला घेतलेलं. हे पण ते जोडीनेच घेतलेलं होतं, जे तुम्हाला ह्याच्यासोबत ह्याच्यासोबत घेतलेलं होतं. हे हे शंभर रुपये आणि हे पन्नास रुपये, वन फिफ्टी. आणि ही बुगडी खूप चांगली वाटते, खूप म्हणजे खूप चांगली वाटते बुगडी ही. हे बघा, ही मी फक्त पन्नास रुपयाला घेतलेली आहे. तुम्हाला प्राईस ऐकून असं वाटत असेल की हे पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशेच्या पुढेच जात नाही, कारण माझ्या सर्व ज्वेलरी मी दोनशेच्या आतच घेते. तर मला ते तेवढंच चांगलं वाटतं, कारण आपण एकच दिवस घालतो, एवढी महाग मी घेत नाही. आणि हा हार, हा पण मी घेतलेला आहे तीस रुपयालाच साडीवरती. आमच्याकडे सर्व स्वस्त भेटतं ना, म्हणून मी सर्व घेते आणि मला जाम आवडते. आणि ही अंगठी, ही दहावीला घेतलेली मी पन्नास रुपये, तीस रुपयाची, सॉरी तीस रुपयाची. आणि आपली महाराष्ट्राची शान, आपली नथ, थांबा, नथ, नथीचा नखरा, ही फक्त मी पन्नास रुपयाला घेतलेली आहे. बघा डिझाईन, पन्नास रुपयाला घेतलेली. आणि आपली तर फेमस मराठमोळा नथ, ही पण मी पन्नास रुपयालाच घेतलेली आहे, कारण मला छोटे छोटे वस्तू खूप आवडतात. हे बघा. त्याच्यानंतर आपली गोल्डनची तर ज्वेलरी झालेली आहे, आपण आता सिल्वरची पण बघून घेऊया. ही बघा सिल्वरची, ही तुशी मी ही पन्नास रुपयालाच घेतलेली आहे. जेव्हा मला मकर संक्रांती होती तेव्हा मला घालायची होती ब्लॅक साडीवरती, तेव्हा घेतलेली आहे. आणि हा हार बघा तुम्ही, थांबा, हा हार बघा, कसलं भारी वाटतंय हे. हे मी आहे ना वीस रुपयाला घेतलेलं आहे. तुम्हाला ऐकून वाटत असेल अरे काय सांगते ही, पण हे खरंच मी हे वीस रुपयाला घेतलेलं आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. मी अजून वेअर नाही केलं कुठल्या साडीवरती, आत्ताच घेतलेलं आहे ते. आणि हे हे बघा हार, हा मी हा पण मी तीस रुपयालाच घेतलेला आहे. खूप भारी वाटतं. आणि त्याच्यानंतर हे कानातले, कानातलेचे पण खूप माझ्याकडे आहेत. हे पन्नास रुपयाला घेतलेले आहेत. हा माझ्या मम्मीने आणलेलं होतं मोराचं. हे माहीत नाही कितीचं आहे, पण हे मम्मीने आणलं होतं म्हणून मी ठेवलं तसं. आणि हे कानातले इवेल्स काय कुठली I ice बोलतात तीच. झुमका गिरा रे. आणि हे माझ्या मम्मीने ट्रेनमधून आणलेलं होतं, जेव्हा नवरात्री होती तेव्हा आणलेलं. खूप भारी वाटतं. मी वेअर नाही केलं अजून, मी वेअर कधीच नाही केलं, फक्त ठेवलेले तसे, कधी टाईम भेटेल तेव्हा. पण भारी वाटतंय. आणि आत्ता बघूया कानातलेचे कानातलेचे कलेक्शन. मी कानातले जास्त घालत नाही, कारण एवढं सूट नाही होत. हे बघा, हे ब्लॅक कलरचे, हे माझ्या फ्रेंडचे आहेत, भारी वाटतात. मी पहिल्यांदा ट्राय केले एवढे मोठे. त्याच्यानंतर हे स्काय ब्लू कलर भारी वाटतं, माझा फेवरेट कलर स्काय ब्लू आहे. आणि हे बघा आपले महाराष्ट्रीयन सर्व नऊवारी साडी, सहावारी साडीवरती, काठपदरी साडीवरती सर्वकडे येते. आणि हे डायमंडचे घेतलेले मी वीस रुपयाचे. आणि हे बघा झुमके. आणि हे वाले हे वाले माझे पर्सनल फेवरेट आहेत. हे तर मी नऊवारी साडीवरतीच घालतेच, भारी वाटतात एकदम, हलके आहेत दिसायला, फक्त वजन वाटतं पण खूप भारी आहे. आणि हे बघा ब्लू कलरची. त्याच्यानंतर बुगडी, ही मी दहा रुपयाला घेतलेली दादरवरून. आणि हे मम्मीने आणलेली पन्नास रुपयाची. आणि ही आहे ना मी घरी बनवलेली आहे ही वाली. म्हणजे नेकलेस होतं ते तोडून मग ते कानातल्याच्या ह्याच्यामध्ये टाकलेलं, पण ते खूप भारी वाटतं एक सेकंड मी वेअर.
भारी वाटतं ना, मला खूप भारी वाटतं हे. असं मी घरामध्ये आहे ना काय ना काय म्हणजे कुठलं ना कुठलं काय ना काय बनवतच असते. हे छोटं मोठं ते छोटं मोठं करून करून करून. आणि हे बघा व्हाईटवाले कानातले, हे खूप म्हणजे खूप जुने आहेत. हे नववीला घेतलेले आहेत मी, ते माझ्याकडे अजून पण आहेत. आता मी तुम्हाला काय दाखवू, खाना खजाना माझा बांगड्यांचा. मला आहे ना वेल्वेटच्या बांगड्या खूप आवडतात, मी ते घेतच असते. आता मी तुम्हाला एक एक करून कलर दाखवू नाही शकत, कारण खूप म्हणजे तसेच मी ठेवून दिलेले आहेत. एवढं त्यांना बॉक्स पण नाही आहे, त्याच्यासाठी मी असंच ठेवलेलं आहे. आणि आहे ना तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, हे माझं जेव्हा भावाचं लग्न होतं ना तेव्हा मी घेतलेलं होतं. मला तेव्हा डायमंडचे हार खूप म्हणजे खूप आवडले आणि हे किती भारी वाटत होतं माहिती आहे तेव्हा, खूप ड्रेसमध्ये मी वेअर केलं होतं बघा. राणीचा हार वाटत होता, राणी हार. माझ्याकडे दोन राणी हार पण होते, ते गोल्डनमध्ये असायचे ना पहिला मन म बारीक मोती मोतीवाले, ते वाले पण होते. पण ते कुठे गेले काय माहीत नाही, कोणाला दिले कोणी वापसच दिले नाहीत मला. हा बघा, हे मम्मीने आणलेलं आहे केसामध्ये बांधायला, हे पण मम्मीनेच आणलेलं आहे, मला घालायचं. <laughs> आणि हे आपले कानाच्या पाठी लावायचे, हे पण माझ्या माझ्याकडे अजून खूप म्हणजे मी असेच ठेवते, मला जाम आवडतं ठेवायला. किती पण जुनं असलं घालू या ना घालू, पण मला यांना असं कलेक्शन करून ठेवायला खूप आवडतं. त्याच्यानंतर हे आपले गजरे, खूप मजा अशी न कधी कधी असली घ्यायला टाईम नाही भेटत तर नकलीच पुरेसं आहे ना. म्हणजे खूप हे पण खूप म्हणजे स्वस्त असतात पण टिकाऊ असतात. मला टिकाऊ गोष्ट खूप आवडते म्हणून मी खूप ठेवते हे. त्याच्यानंतर हे बघा, हे कानातले रेडवाले, म्हणजे त्याची जोडी भारी वाटते. आणि हे माझे खूप आवडते. हे तुम्ही असे झुमके बघितलेत ना किती पण, माझ्याकडे ते वीस रुपयाचे आहेत, मी ते वीस रुपयाला घेतलेले आहेत. सॉरी, संतोष भवनमधूनच घेते मी. आणि हा माझा वॉच खूप भारी वाटतो हा. हे होतं माझं आजचं कलेक्शन. ह्याच्या पुढे पण माझे कलेक्शन सिरी येणार आहे, ती पण बघा नक्की. तुम्हाला हे सिरी कशी वाटली, माझे कलेक्शन कसे वाटले ते नक्की सांगा. आणि कुठले कुठले प्राईस प्राईस पण सांगा, कसे आवडले तुम्हाला, किती रुपयाला घेतले ते सर्व, तुमच्या इथे कितीला भेटते ते पण मला सांगा. आणि माझं कलेक्शन आवडलं असेल तुम्हाला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पहिला करा. आणि सर्वांना बाय बाय, पुढे बघू आपले next series. Thank you.